नमस्कार, तुम्ही पाहत आहात Mumbai News 9. तर काही खास बातम्यांपासून सुरुवात करूया. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी शिवसेना ठाकरे गट आणि मनसे यांच्यात युतीची घोषणा झाली असली तरी जागावाटपाबाबत गोंधळ कायम आहे. याबाबत राज ठाकरे यांनी आज मुंबईत पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावली आहे. मुंबईतील सर्व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते, ज्यात सरचिटणीस, सचिव, उपाध्यक्ष, अध्यक्षा, विभाग सचिव, उपविभाग आणि शाखास्तरीय पदाधिकारी यांचा समावेश आहे, बैठकीला उपस्थित राहतील. विद्यार्थी सेनेच्या राज्य कार्यकारिणी विभागाच्या अध्यक्षा आणि संलग्न संघटनांचे प्रमुख अधिकारी देखील उपस्थित राहतील. ही बैठक डिसेंबर 29 रोजी सकाळी 9:30 वाजता रंगसरता सभागृह, वांद्रे पश्चिम, मुंबई येथे मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्या उपस्थितीत होणार आहे. बैठकीदरम्यान राज ठाकरे यांनी काही उमेदवारांना एबी फॉर्म वाटप केले. मनसेने उर्वरित नगरपालिकांसाठी एबी फॉर्म वाटप केले आहेत. मुंबई महानगरपालिकेची मंजुरी मिळाली आहे. अधिकाऱ्यांचे आगमन सुरू झाले आहे. निवडणूक रणनीतीसाठी ही बैठक महत्त्वाची मानली जाते. एबी फॉर्म वाटपाबाबत पूर्ण गुप्तता पाळली जात आहे. बंडखोरी टाळण्यासाठी उमेदवारांची यादी जाहीर होण्यापूर्वी पक्ष उमेदवारांना त्यांचे एबी फॉर्म सादर करण्याचे आणि नामांकन अर्ज दाखल करण्याचे निर्देश देत आहे. आदित्य ठाकरे यांच्या बारली विधानसभा मतदारसंघातील कोणत्याही उमेदवाराने अद्याप एबी फॉर्म दाखल केलेला नाही. पहिल्या दिवशी मनसे आणि शिवसेनेत वाद असलेल्या मतदारसंघांमध्ये शिवसेनेने फॉर्म दाखल करण्याचे टाळले. दादर, माहीम, बारनी, शिवडी आणि भांडूप विधानसभा मतदारसंघात दोन्ही पक्षांमधील वादाची नोंद झाली आहे. परिणामी अंतर्गत संघर्ष टाळण्यासाठी मनसे आणि शिवसेना सावधगिरीचा दृष्टिकोन स्वीकारत आहेत. मराठी बहुल भागात अधिक जागा मिळवण्याबाबत मनसे आणि शिवसेनेत वाटाघाटी सुरू आहेत. दादर, माहीम, बारली आणि भांडूप विधानसभा मतदारसंघात अद्याप कोणतेही एबी फॉर्म दाखल झालेले नाही. सचिन पडवळ यांनी सिमडी विधानसभा मतदारसंघातील प्रभाग क्रमांक 206 मधून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे आणि रमाकांत राहते यांनी भायखळा विधानसभा मतदारसंघातील प्रभाग क्रमांक 208 मधून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. उर्वरित जागांचे चित्र येत्या काही दिवसांत स्पष्ट होण्याची शक्यता आहे. सध्या एवढेच. अशाच प्रकारच्या बातम्यांसाठी आमच्याशी संपर्कात रहा. तोपर्यंत निरोप.